कोरोना काळात अनेक मजुरांच्या हातातील कामे गेली तर अनेकांनी उपासमारीचे चटकेही सहन केले. अशातच amravati शहरात अनाथ वृद्धांची संख्या कमी नाही. एकीकडे शहरात लॉकडाऊन असताना सर्व व्यवहार ठप्प करण्यात आले, तर दुसरीकडे हेच अनाथ शेकडो वृद्ध जे शहरातील उड्डाण पुलाखाली, जिल्हा सामान्य रुग्णालयाबाहेर तर रेल्वे स्टेशन बाहेर राहतात, त्यांच्यावर सुद्धा उपासमारीची वेळ आली आहे. मात्र अशा सर्व अनाथ नागरिकांचे तारणहार म्हणून जिल्हा सामान्य रुग्णालयाजवळ असलेल्या मात्र अशा सर्व अनाथ नागरिकांचे तारणहार म्हणून जिल्हा सामान्य रुग्णालयाजवळ असलेल्या शंकरलाल राठी चॅरिटेबल ट्रस्टची संपूर्ण टीम झाली आहे. रोज सकाळी याच पाणपोईसमोर शेकडो अनाथांना भोजन, चहाचे वाटप करण्याचा उपक्रम केला जातो. येथील रूपमसिंग सूर्यवंशीसह माताजींनी आपले संपूर्ण आयुष्य गरीब अनाथ नागरिकांच्या सेवेत अर्पण केले आहे. आधुनिक काळात जगातील संस्कृती बदलत चालली आहे. आज स्वतःचा मुलगा आई वडिलांचे पोषण करीत नाही, तर दुसरीकडे हीच टीम शेकडोंचे आधारवड झाले आहे. तापता उन्हाळा, धोधो पावसाळा, थंडीच्या ऋतूतही या टीमने आपले सेवेचे काम सोडले नाही. रोज सकाळ संध्याकाळ या ठिकाणी नियमित वेळेवर अनाथ नागरिक हजर राहतात. पोटभर जेवण करून याच टीमला मनातून भरभरून आशीर्वादही देतात. या ट्रस्टच्या वतीने जिल्हा सामान्य रुग्णालयातील गरीब रुग्ण नातेवाईकसह बाहेर गावातील रुग्ण नातेवाईकांना सुद्धा मोफत भोजन वाटप करीत असतात. वाढत्या कोरोनाचे सावट पाहता या ठिकाणी अनाथांना मास्क देऊन रांगेत उभे केले जातात. स्वच्छतेचे भान ठेवून आपले कर्तव्य या ठिकाणी पूर्ण करीत असतात. याच त्यांच्या कार्याची दखल घेऊन येथील रूपमसिंग सूर्यवंशी यांचा कोविड योद्धा म्हणून त्यांचा सन्मान करण्यात आला. त्यांच्या सेवेला पाहून शहरातील अनेक दानदात्यांनी वेगवेगळ्या साहित्याच्या माध्यमातून दानधर्म केले. तसे पाहिले तर आतापर्यंत amravati शहरासह बाहेर गावातील लाखो नागरिकांनी येथील पाणपोईतील पाणी पिले असेल. असा एकही दिवस थांबला नाही की ज्यात पाणपोई बंद राहिली असेल. अशा या शंकरलाल राठी ट्रस्टच्या कार्याची दखल विदर्भ न्यूजने घेतली आहे. हजारो रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांना निस्वार्थपणे सेवा देणाऱ्या तसेच महाभयंकर कोरोना काळातही अनाथांचे पोषण करणाऱ्या जिल्हा सामान्य रुग्णाच्या जवळील शंकरलाल राठी ट्रस्टच्या अभूतपूर्व सेवेला विदर्भ न्यूजचा सलाम. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.